एकीकडे महायुतीचा नाशिकचा तिढा कायम असला तरी मुंबईचं गणित मात्र सुटलेलं आहे. महायुतीनं आज मुंबईतून दोन जागांवरती उमेदवारी जाहीर केली. मुंबई दक्षिणचा तिढा अखेर सुटलेला आहे. मुंबई दक्षिण या मतदारसंघातून महायुतीकडून शिवसेनेच्या Yamini Jadhav या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. पक्षानं आज संध्याकाळी याची अधिकृत घोषणा केली आहे. त्याशिवाय मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून आज Ravindra Waikar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. दक्षिण मुंबईमध्ये आता अरविंद सावंत विरुद्ध Yamini Jadhav अशी, तर उत्तर पश्चिम मुंबईतून अमोल कीर्तीकर विरुद्ध Ravindra Waikar अशी लढत होईल. आता केवळ उत्तर मुंबईचं चित्र स्पष्ट झालेलं नाहीये. महाविकास आघाडीनं अजूनही उत्तर मुंबईतून उमेदवार जाहीर केलेला नाही. उत्तर मुंबईतून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याशी दोन हात कोण करणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. महायुतीनं अजूनही नाशिक, ठाणे, पालघर या तीन मतदारसंघांमध्ये उमेदवारी जाहीर केलेली नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.